ए रमेश, ऐकतोय का मी काय म्हणते? जेवण बनवले, चल जेवण घेऊ आपण.
ए, मला भूक नाही, तुझा जेव, मी नंतर जेवल.
अरे चल ना, मी तुझ्यासाठी स्पेशल आमरसपुरी बनवली
तुला कळतंय का मला भूक नाही? कशाला चार वेळा बोलतीये? जा.
आहे. चल निघ, नको खाऊ, मी खाते.
हा जा, निघ चल, मी माझं बघल, भूक नाही मला.
काय झालं होतं ना, रमेशने आमच्या सोन्यासारख्या नात्याला हलक्यात घेणं सुरू केलं होतं. म्हणून तर मी काय म्हणते ते नीट न ऐकणं, मी कितीही छान दिसू दे कधी तारीफ न करणं, तोंडाला पाणी येईल असा स्वयंपाक जरी करू दे पण त्यावर कधी कौतुकाची थाप न मारणं, हे असं तो मागचे काही महिने वागत चालला होता. म्हणजे आधी तो तसा वागत नव्हता, त्याला त्या सिटीने, त्या जॉबने आणि वेगवेगळ्या हप्त्याने त्याला तसं बनवलं होतं आणि तोही लुजरसारखा असा चिडचिडा होत चालला होता. आणि म्हणून तर मी हे ठरवलंय की जीव गेला तरी चालेल, पण मी काही शेती सोडत नसते.
आता मला कळलं, म्हणजे तुम्हाला तिकडं सिटीमध्ये.